आजकाल लग्नासाठी मुलगी मिळणं कठीण होऊन बसलंय. मुलींच्या अवास्तव मागण्या आणि अपेक्षा हेच त्यामागचं मूळ कारण आहे. त्यामुळे मुलांचे लग्नासाठी विविध प्रयत्न होताना सध्या पाहायला मिळत आहेत. कोणी वधूवर सूचक मंडळाकडे फेऱ्या मारतं तर कोणी भटजींकडून आपल्या कुंडलीत काही समस्या आहेत का हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या परिस्थितीत कोल्हापूरच्या एका इच्छुक नवरदेवाचा बायोडेटा सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा बायोडेटा त्या नवरदेवानं चक्क रस्त्याच्या अंतर दर्शवणाऱ्या मैलाच्या दगडावर ठिकठिकाणी लावलाय. लग्नासाठी इच्छुक असून लग्न जुळतच नसेल तर काहीही करा, पण लग्नासाठी मुलगी द्या अशीच भावना प्रत्येक इच्छुक नवरदेवाची असते. बरेच जण गुडघ्याला बाशिंग बांधून कधीही लग्न करायला तयार असतात. तशाच प्रकारचा अनुभव या मैलाच्या दगडावर लावण्यात आलेल्या बायोडेटावरून येतोय. गारगोटी कोल्हापूर या मार्गावरील कूर या गावच्या बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यावर हा बायोडेटा लावण्यात आलाय. अंतर दर्शवणाऱ्या मैलाच्या दगडावरच आपल्या संपूर्ण माहितीचा बायोडेटा चिकटवण्यात आल्यामुळं ये जा करणाऱ्या प्रत्येकाचं लक्ष या बायोडेटावर पडतंय. यामध्ये वधू पाहिजे शहाण्णव कोळी मराठा, मुलगा इंजिनियर, नोकरी पुणे, पगार आठ लाख, पुणेमध्ये स्वतःचा दोन बी एच के फ्लॅट आणि दुकान अशी माहिती देण्यात आली. तर संपर्कासाठी नंबरही देण्यात आलाय. तसेच मुलगी सुशिक्षित, इंजिनियर, इतर तत्सम असावी अशा नववधू संबंधित अपेक्षाही देण्यात आल्या. मात्र या बायोडेटावर देण्यात आलेला मोबाईल नंबर बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे लग्नासाठी इच्छुक असून एका तरुणाने विवाहासाठी चक्क गारगोटी येथील एस टी स्टँडच्या फलाटावर आपला बायोडेटा जाहीरपणे लावला. लग्न जुळत नसल्यानं अशा प्रकारे बायोडेटा लावून मुलांनी आपली अगतिकता व्यक्त केली आहे. त्यामुळे लग्न जुळण्यासाठी नामी शक्कल लढवणाऱ्या इच्छुक नवरदेवाची आणि त्यांच्या बायोडेटाची चर्चा सध्या सर्वत्र रंगली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.